अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka. Welcome back to Priyanka's all content. दहा जुलै दोन हजार पंचवीस वार गुरुवार रोजी आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा म्हणजे एक असा दिवस की ज्या दिवशी आपण आपल्या गुरूंविषयी कृतज्ञता व्यक्त करत असतो. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी श्री स्वामी समर्थ महाराज यांचा अभिषेक कसा करावा यांचा अभिषेक कसा करावा, पूजा कशी मांडावी, नैवेद्य काय दाखवावे आणि सेवा कोणत्या करावा याबद्दल आजचा हा छोटासा व्हिडिओ आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तर बघा, गुरुपौर्णिमा म्हटलं की या दिवशी आपल्याला स्वामींचा अभिषेक करायचा आहे. तुम्ही सकाळी लवकर उठा, स्नान करा, स्वच्छ वस्त्र परिधान करा. या दिवशी शक्यतो पिवळ्या कलरची वस्त्र परिधान करा, यामुळे गुरुग्रह मजबूत होतो आणि पिवळा कलर हा आपल्या गुरूंचाही आहे आणि तो त्यांना अतिशय प्रिय आहे. त्यानंतर तुम्हाला आपली जी नित्यदेवपूजा आहे ती करायची आहे. तुळशी मातेला अर्घ्य द्यायचा आहे, सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचा आहे. ते झाल्यानंतर आपल्याला स्वामींची स्वामींचा अभिषेक करायचा आहे. तर स्वामींचा अभिषेक करण्यासाठी तुम्ही काय करा, सर्वात आधी तर तुम्ही तांभण घ्या, त्यामध्ये स्वामींची मूर्ती घ्या. स्वामींच्या मूर्तीवरती तुम्ही आधी शुद्ध पाण्याने, नंतर दुधाने, साखरेने, त्याचप्रमाणे तुम्ही एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घ्या, त्यामध्ये हळद मिक्स करा, त्या पाण्याने आणि मधाने अशा प्रकारे अभिषेक करू शकता किंवा तुम्ही एकदम पंचामृत करून त्यानेही अभिषेक करू शकता. हा अभिषेक करताना तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप चालू ठेवायचा आहे. त्यानंतर पुन्हा एकदा तुम्ही स्वच्छ पाण्याने स्वामींना अभिषेक घालून घ्या. स्वामींची मूर्ती स्वच्छ पुसा. या दिवशी आपल्याला स्वामींची विशेष पूजा मांडायची आहे. सेपरेट एका पाटावरती किंवा एका चौरंगावरती तुम्ही पूजा मांडा. त्यासाठी तिथली जागा तुम्ही आधी स्वच्छ करून घ्या. पाट मांडा, त्यावरती एक वस्त्र अंथरा, पिवळं अंथरा किंवा इतर कुठलंही असेल तर ते अंथरा. सर्वात आधी आपल्याला दिवा लावायचा आहे, कारण कुठलीही सेवा पारायण करत असताना आपण अग्निदेवतेच्या साक्षीने करतो. दिवा प्रज्वलित करा, तेलाचा करा, तुपाचा करा. हळदी कुंकू अक्षता आणि फूल अर्पण करून अग्निदेवतेला नमस्कार करून पूजेला सुरुवात करायची आहे. आता आपण या ठिकाणी स्वामींचा अभिषेक करून घेतलेला आहे. स्वामींची मूर्ती स्थापन करा. स्वामींना तुम्हाला या दिवशी हिना अत्तर लावायचा आहे की जे की स्वामींना अतिशय प्रिय आहे. स्वामींना अष्टगंध लावा, अक्षता वाहा, फुले अर्पण करा. त्याचप्रमाणे तुम्ही या दिवशी स्वामींना चाफ्याची फुले असतील किंवा सोनचाफा तो जो की महाराजांना अतिशय प्रिय आहे, झेंडूची फुले तुम्ही अर्पण करा आणि ती नसतील तर इतर कुठलीही फुले अर्पण केली तरीही तुमची पूजा पूर्ण होणार आहे. महाराजांना अष्टगंध लावा. त्यानंतर तुम्हाला तुमच्याकडे महाराजांसाठी वस्त्र असतील तर ते महाराजांना घाला. त्यानंतर दिवा, अगरबत्ती, धूप तुम्हाला लावून घ्यायचा आहे. घंटी असेल तर घंटी ठेवा, जपमाळ असेल तर जपमाळ ठेवा. महाराजांसाठी एका छोट्या कलशामध्ये पाणी ठेवा आणि ते झाकून ठेवायचं आहे. नैवेद्य म्हणून तुम्ही महाराजांच्या समोर खडी साखर, फळे किंवा दूध ठेवा.
त्याचप्रमाणे तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाची सुद्धा या दिवशी पूजा करायची आहे. हा ग्रंथ त्या ठिकाणी ठेवून तुम्ही विशेष पद्धतीने पूजा करा. सर्व पूजेवर हळद, कुंकू, अक्षता, अष्टगंध, फुले अर्पण करून घ्या. ही झाली आपली पूजा मांडणी. पाटाच्या कडेने तुम्ही छान रांगोळी काढा, पाटावरती छान फुलांचं डेकोरेशन करा. अशा प्रकारे अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला घरीच महाराजांची पूजा मांडायची आहे. ही झाली महाराजांची पूजा. पूजा झाल्यानंतर आपल्याला या दिवशी कुठल्या विशेष सेवा करायच्या आहेत तर त्यामध्ये तुम्हाला महाराजांचा आत्मा असलेला स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पूर्ण पारायण तुम्हाला करायचं आहे. गुरुपौर्णिमा म्हटलं की अनेकांच्या अनेक सेवा चालू असतात. काहींच्या सेवा या दिवशी संपतात, काहींचं या दिवशी उद्यापनही असतं. पण गुरुपौर्णिमेच्या दिवशी ज्या सेवा तुम्ही करणार आहात त्या सेवा फक्त आणि फक्त तुम्हाला महाराजांसाठी करायच्या आहे. त्यातून तुम्ही स्वतःसाठी काहीही मागू नका, तुम्ही संकल्पही घेऊ नका. महाराजांना तुम्ही म्हणा की महाराज आज गुरुपौर्णिमा आहे आणि त्या विशेष मी ज्या काही सेवा करणार आहे त्या मी तुम्हाला समर्पित करणार आहे. तर स्वामी चरित्र सारामृतचं पूर्ण एक पारायण करा, एक ते एकवीस अध्यायांचं. अकरा माळी श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करा आणि अकरा वेळा तारक मंत्र म्हणा. ही सेवा तुम्ही महाराजांना समर्पित करायची आहे. या सेवा गुरुपौर्णिमा विशेष तुम्हाला करायच्या आहेत. दत्त महाराजांच्या आरती करायच्या आहे, स्वामी समर्थ महाराजांच्या आरती करायच्या आहे. हे झाल्यानंतर या दिवशी नैवेद्य काय दाखवावा तर स्वामींच्या आवडीचे पदार्थ जर तुम्हाला शक्य असतील तर नक्कीच बनवा. त्यामध्ये पुरणपोळी आली, मसाले भात आला, कांदा भजी आली, त्याचप्रमाणे केशर दूध तुम्ही बनवू शकता. जे महाराजांना आवडतं ना त्यातील तुम्ही एक तरी पदार्थ महाराजांसाठी नक्की करा. बेसन लाडू असतील तर बघा, ह्या तिथी ज्या आहेत ना त्या वर्षातून एकदाच येतात. तर या अशा शुभ तिथींच्या दिवशी तुम्हाला महाराजांसाठी पुरणपोळीचा नैवेद्य असेल किंवा मग बेसन लाडू असतील, कांदा भजी असतील, त्यातला कुठलाही एखादा पदार्थ तरी महाराजांसाठी नक्कीच करा. तर अशा प्रकारे गुरुपौर्णिमा विशेष अगदी साध्या सोप्या पद्धतीने महाराजांचा अभिषेक करा, पूजा मांडा, नैवेद्य दाखवा, सेवा करा. आणि जर जवळपास कुठे स्वामींचा मठ केंद्र, दत्त महाराजांचं मंदिर असेल तर तिथल्या कार्यक्रमांमध्ये सुद्धा सहभागी व्हा. तिथे महाराजांचं दर्शन घेण्यासाठी नारळ खडीसाखर घेऊन जा. महाराजांना या दिवशी मुजरा नक्की करा. तर अशा प्रकारे गुरुपौर्णिमा तुम्ही घरच्या घरी साजरी करू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, सर्वांसोबत शेअर करा. Shri Swami Samarth. Bless you all.